नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत ईश्वरी जाब विचारत असते अर्णवला, तू माझ्या वडिलांसोबत असं का केलंस? त्यावेळेला त्याला ती व्हिडिओही दाखवते की त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते तुझ्या गाडीने माझ्या बाबांना उडवलं, माझ्या बाबांचा जीवाला जर काही धोका निर्माण झाला तर तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे, माझ्या जीव बा मी तुला सोडणार नाही आणि तुला चांगलीच अद्दल घडवेल असं बोलून ईश्वरी बाहेर निघून जाते. अर्णवला मात्र आश्चर्य वाटतं, हे सगळं माझ्यावरती कसं काय आलं. इकडे दवाखान्यामध्ये येऊन तिच्या आईला ती व्हिडिओ दाखवते, हा बघ अर्णव सरांच्या गाडीने आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट केला आहे. त्याला ह्या गोष्टीचा इतका राग येऊ शकतो, ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही की अर्णव असं करू शकतो. पण आई म्हणते वास्तवाने जी काही परिस्थिती आपल्यासमोर आहे त्यात आपण आता मतभेद कसा करायचा. मन तर सांगते तो असं करू शकणार नाही, पण डोळे तर दाखवत आहे त्यानेच केलं आहे, कुणावर विश्वास ठेवा ह्या गोष्टीचा तिला टेन्शन आलेलं असतं. नम्रता समजवत असते आईला, मला नाही वाटत अर्णव सर असं काही करतील, बहुतेक काहीतरी गडबड झाली असावी. पण त्याच वेळेला राकेश मध्ये मध्ये बोलून सांगतो, नाही हे त्यांनीच केलं, त्यांनीच बदला घेण्यासाठी हे सगळं केलं, तो फार नीच माणूस आहे, मी त्याला पूर्वीपासून ओळखतो आणि हे सगळं तो करू शकतो, त्याचा राग खूप भयंकर आहे, असं सगळं काही व्यवस्थित समजवून तो सगळ्यांना सांगतो. आणि आता जास्त उशीर नको करायला, आपण त्याला अशा गुन्हेगाराला मोकाट नको सोडायला, आणखी कुणाच्या जीवाचं त्यांनी बरे वाईट करायला नको, क्रिमिनल आहे तो क्रिमिनल, त्याला जेलमध्ये टाकायला हवं, त्याला चांगली अद्दल घडवायला हवी, असं सगळं काही तो बोलून सगळ्यांना पटवून सांगतो की हे सगळं त्यांनीच केलं आहे आणि त्याला शिक्षा ही मिळायलाच हवी. नम्रताचं मन मानत नसतं, ती ह्या सगळ्याला विरोध करत असते, आईही त्या सगळ्या गोष्टीला विरोध करते. पण आता राकेशने जे काही बोललेलं असतं ना त्या गोष्टीवरती ईश्वरीचं मतही ठाम होतं, माझ्या बाबांचा जीव जाऊ शकतो, आता कधी कोणत्या क्षणाला डॉक्टर येऊन सांगतील की तुझे बाबा ह्या जगात नाही, आणि हे सगळं फक्त त्या अर्णवमुळे, आणि त्या अर्णवला मोकाट कसं सोडायचं, खरंच त्याच्या विरोधात आपण कंप्लेंट करायला हवी. राकेशचाही हाच हट्ट असतो, आपण लवकरात लवकर त्याच्यावरती केस करून त्याला आपण जेलमध्ये टाकायला हवं. आता ह्या गोष्टीचा विचार ईश्वरीच्या मनात फिरू लागतोय, खरंच करायला हवं का, नको करायला, तो असं करेल का, तो नाही करणार. आता ह्या सगळ्या गोष्टीतनं ती कसा मार्ग काढणार. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं, सगळेजण इथे आचाट पडलेले असतात की अर्णव असं कसं करू शकतो. व्हिडिओमध्ये तर स्पष्ट दिसतंय अर्णवची गाडी आहे. आता अर्णव तू सांग तू कुठे होतास. अर्णव आता सांगूच शकत नाही, तो ईश्वरीला भेटायला गेला होता एका असं जिथे कोणीच नाही अशा ठिकाणी, आणि हे स्पष्ट कसं बोलू. आता तो इतक्या मोठ्या कात्रीत अडकलेला असतो ना राकेशच्या, आता त्याला प्रश्नांच्या उत्तरांच्या समोर काय बोलावं हेच कळेना. वल्लवी मात्र स्पष्ट सांगते, ती मुलगी ना भामटी आहे, पैसे मिळवण्यासाठीच हे सगळं करत असेल, तिला पैसे दिले की लगेच केस बंद होऊन जाईल.
आणि ती मुलगी स्वार्थी आहे हे सगळं ती बोलत असते. ह्या गोष्टीवरती राजेशही बोलतो, हो मलाही असं वाटतंय, पण आता काय करणार. त्या मुलीने तिच्याकडेचे जे व्हिडिओ आहे ते दाखवले. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते अर्णवची गाडी तिच्या बाबांना उडवते. त्याच्यामुळे आता राजेशला बोलायला मस्त चान्स मिळतो. अर्णव तू जेलमध्ये जाणार आणि तुला याच्यातनं कोणीच वाचवू शकणार नाही असंही तो बोलू लागतो. अंजली म्हणत असते, अहो काहीतरी करा ना, माझ्या भावाला जेलमध्ये जाऊ देऊ नका, काहीतरी मार्ग तर असेल ना. तर तो म्हणत असतो, बघ त्यांनी जर स्पष्ट दाखवलं की त्या क्षणाला तो तिथे नव्हता, कुठे होता ते त्यांनी सांगितलं, प्रूफ केलं, तर आपण ह्याला वाचवू शकतो, हो की नाही. अर्णव सांग बरं तू कुठे होतास, असं म्हणत अर्णवला तो बघू लागतो. आता अर्णवची ट्यूब पेटली. हे सगळं राजेशनीच घडवून आणलं, मेसेज केला, मला तिकडे पाठवलं आणि इकडे माझ्यासारख्या माणसाकडनं कारकडनं ॲक्सिडेंट घडवून आणला आणि हे सगळं व्हिडिओ बनवून अख्ख्या जगालाही दाखवलं. रागारागाने अर्णव राकेशकडे पाहत असतो, पण आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्णवला देताच येत नाही की तो कुठे होता, त्याला बोलता येईना. ह्या गोष्टीचा फायदा उचलत तिथे राजेश सांगत असतो, तू जेलमध्ये जाणार म्हणजे जाणार आणि तुला कोणीच वाचवू शकणार नाही रे. त्यावेळेला मामा म्हणतात, कोण बोलते त्याला कोणी वाचवू शकणार नाही आणि असे प्रश्न का विचारताय, तू जर लेट घरी आला याचा अर्थ तू काय तिकडे ॲक्सिडेंट करायला गेला होता, माझा पूर्ण विश्वास आहे. आणि अर्णव तूही मनात पूर्ण विश्वास ठेव की तुला काहीही होणार नाही आणि कुठल्याही कोणाच्याही प्रश्नाची उत्तर द्यायची तुला काहीच गरज नाही, तू हा गुन्हा केलेला नाही आणि तू ह्या प्रश्नांची उत्तरही द्यायची काही गरज नाही. पण राजेश वारंवार सांगतोय की हे सगळं आता अर्णवच्या अंगलट येणार, अर्णवला या सगळ्या गोष्टीची उत्तरं द्यावी लागणार, त्याला जेलमध्ये आता ती ईश्वरी नक्की टाकेल बघा तुम्ही, आणि त्याला जेलमधनं बाहेर काढणं केसमधनं किती अवघड आहे. एक वकील म्हणून सांगू का, मला तर ही केस आता हातातनं गेल्यासारखीच वाटते. आता ईश्वरी याला नक्कीच जेलमध्ये टाकून शिक्षाही देणार. हे सगळं काही तो बोलत असतो. अर्णव मात्र एक शब्दही बोलत नाही, फक्त ऐकून घेत असतो. आकाशला आता डाऊट यायला लागला आहे, दादाने जर केलं असेल तर. आता या सगळ्या गोष्टीची मजा राजेश घेणार. पुढे आपल्याला हे पाहायला मिळतं, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ईश्वरीच्या मनात काय येतं आणि ईश्वरी थेट पोहोचते ती जेल पोलीस स्टेशनमध्ये. पोलिसांना ती सांगू लागते, व्हिडिओ दाखवू लागते, माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट ह्या व्यक्तीने घडवला आहे, त्याच्या विरोधात मला कंप्लेंट करायची आहे. पोलिसांचं मत असं असतं की इतक्या मोठा माणूस असं काही करणार मलाच वाटत नाही, आणि तुम्ही सांगताय ह्यांच्या गाडीने केलं आहे, पण त्याच्यात तर काही अर्णवचा चेहरा दिसत नाही आहे, कशावरनं अर्णवनेच केलं आहे आणि तुम्ही थेट कसं काय त्यांच्यावर आरोप करून तुम्ही केस नोंदवू शकतात. त्यावेळेला ईश्वरी त्यांना चिडून बोलू लागते, मी सांगते ना, माझ्या बाबांनी त्याचा अपमान केला होता, त्याचा बदला घेण्यासाठीच त्यांनी हे सगळं केलं, हा मी आरोप त्याच्यावर लावते आणि ते तुम्हाला लिहून घ्यावाच लागेल, कारण माझ्याकडे त्याचा पुरावा म्हणून व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये त्याची गाडी दिसते, ती गाडी नंबर रजिस्टर अर्णवच्या याच्यावरती आहे.
पुढे आपल्याला हे पाहायला मिळतं की मीडियामध्ये ह्या बातमी पसरलेली असते. मीडिया पण आता अर्णवच्या विरोधात धाड धाड बोलत असते. अर्णव व्हिडिओ सगळं काही पाहत असतो, टीव्हीमध्ये त्याच्या विरोधात चाललेल्या बातम्याही तो पाहत असतो. त्याची चिडचिड होत असते. त्या राजेशचा जीव घ्यावा का काय करावं असं त्याला वाटतंय. मामा तिथे घाईघाईने येतात आणि सांगतात, बघ ना मीडिया आता आपल्याला सोडणार नाही. मीडियाने प्रश्नांचा भडीमार केला आहे, फोनवर फोन, दारामध्ये मीडिया. आता या सगळ्यातनं आपण कसं बाहेर पडणार? त्या राजेशनी चांगलंच अडकवलं आहे आपल्याला. त्याचा प्लॅन एकदम फुलप्रूफ होता, तो तर बादशाह निघाला या सगळ्या खेळातला. त्याला आता आपण कसं हरवणार? त्यावेळेला अर्णव म्हणतो, मला कोण काय विचार करते ह्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. मला एकच गोष्ट महत्त्वाची आहे, आत्ता ह्या क्षणाला मी ईश्वरीशी बोलणार, तिला भेटणार. पण ती मामाचं म्हणणं असं असतं की तिचा काल आपण ताव पाहिला ना, ती किती तावातावात होती, ती तुझं बोलणं ऐकून नाही घेणार, जाऊ नकोस बाहेर, मीडिया तुझी तर वाटच पाहत आहे, तुला चिरडून फाडून टाकतील ते मीडियातली लोक आणि तुला जेलमध्ये आता पोलीस टाकतीलच. आपण ना अगोदरच आपण आपल्या वकिलांशी बोलून भेटून घेऊ, काहीतरी मार्ग काढू. नको तू एवढा अतिताईपणा करू, अतिघाई नको करूस, रागावर कंट्रोल ठेव, असं मामा त्याला वारंवार सांगतात. मात्र इकडे तापलेला अर्णव म्हणतो, काहीही झालं तर मी त्या ईश्वरीला भेटणार, माझं मत ती तिच्यापुढे मांडणार, तिचं मत काय आहे ते जाणून घेणं मला जास्त महत्त्वाचं आहे, कारण तिच्यावर मी सगळ्यात जास्त प्रेम करतो आणि माझ्यावरती करते की नाही, माझ्या विश्वास ठेवते की नाही हे मला पाहायचं आहे, हे तिला विचारायचं आहे मला, असं म्हणत अर्णव आता घराच्या बाहेर पडू लागतो आणि मामा काही त्याला थांबवू शकलेले नसतात. त्याच्या प्रश्नांचे उत्तर मामांकडे आता नसतात. त्याच्यामुळे इकडे राकेश पुढचा प्लॅन करून ठेवतोय. 100% हा घराबाहेर पडणार आणि पोलीस त्याला पकडणार, पण त्याला आणखी कसं चिडवता येईल, मीडियासमोर त्याची इमेज कशी खराब करता येईल, तर तो एका माणसाला पैसे देतो. अर्णव काही बोलला की त्याच्यावर चिडायचं, तो तुझ्यावर चिडेल आणि तिथे मारामारी सुरू करायची. अर्णव राजशिर्के कसा वाईट माणूस आहे हे सिद्ध करायचं मीडियासमोर. याचीच तुला पैसे देतोय, तुझे आणखी 2-4 माणसं घेऊन जा. आणि हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग राकेशने केलेली असते. त्याला फार आनंद वाटतो त्याच्या स्वतःच्या ह्या कर्तबगारीवरती. पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा अर्णवची गाडी पोचते तेव्हा मीडिया त्याला घेरा घालू लागतात. मीडिया प्रश्न विचारू लागतात, तुम्ही असं का केलं, इतके मोठे तुम्ही बिझनेसमॅन आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती तुम्ही एखाद्या व्यक्तीचा जीव घेऊ शकतात, एवढा राग तुमच्या मनात कुठून आला? त्यावेळेला अर्णव त्यांना म्हणतो की तुम्ही असे कसे प्रश्न विचारू शकतात, तुम्ही डायरेक्ट मी गुन्हेगार आहे सिद्ध पण करून टाकलं, अगोदर माझा गुन्हा काय आहे ते तर सिद्ध होऊ द्या. तुम्ही काही न्यायाधीश नाही किंवा कोर्टही नाही की तुम्ही डायरेक्ट मला सगळ्या गोष्टींना दोषी ठरवताय. मीडियातल्या लोकांशी तो वाद घालू लागतो, मीडियाच्या लोकांना तो उत्तर नाही देता पुढे जाऊ लागतो. त्याच वेळेला मीडियाचे लोक म्हणतात, हीच ती गाडी ज्या गाडीने सरदेसाईंना उडवलं, जीव घेण्याचा प्रयत्न केला, ही ती खुनी गाडी.
असं म्हटल्यानंतर अर्णव आता आणखी संतापतो. त्याचा शॉर्ट टेम्पर स्वभाव त्याला घेऊन बुडणार म्हणजे बुडणार. तसंच झालं. त्याला राग येतो. तो मीडियाच्या लोकांशी मुजोरीपणाने बोलू लागतो. हा कुठला न्याय? तुम्ही माझ्या गाडीला खुनी गाडी कसं म्हणू शकतात? सिद्ध झालं आहे का अजून कोर्टात? तुम्ही का मला गुन्हेगाराने माझ्या गाडीला खुनी गाडी म्हणताय? हा इतका मोठा गुन्हा करून आपल्याशी कशी मुजुरी करतोय असं म्हणत राकेशचा तो माणूस वाद घालू लागतो आणि चिडलेल्या अर्णव त्याची कॉलर पकडतो. मग दोन चार माणसं आणखी येतात आणि अर्णव आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू होतो, मारामारी सुरू होते. इकडे ईश्वरीने तिची कंप्लेंट नोंदवलेली असते आणि त्याला चांगली शिक्षा मिळावी म्हणून जयू आत्याही आणखी भर घालत असतात, पण बाहेर काहीतरी गडबड आहे म्हणून पोलीस सगळेजण बाहेर पळू लागतात. बाहेर येऊन ईश्वरी पाहते तर काय, अर्णव सर आणि मीडियातली काही माणसं भांडत आहेत, मारामारी करत आहे आणि अर्णवचा तो ताव, तो राग पाहून ते ईश्वरी आणखी जास्त चिडते. तुमचा दरवेळेला हा स्वभाव आहे ना, ह्या गोष्टीमुळेच तुम्ही काहीही करू शकता. ह्या गोष्टी मला आता पूर्ण विश्वास पटला आहे. तुम्हीच माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट करून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. आता हे वाक्य जेव्हा ईश्वरी बोलते त्यावेळेला अर्णव थक्क होतो. अर्णव तिला एकच प्रश्न विचारतो, तू मला इतक्या दिवसापासून ओळखतेस ना आणि तुझ्या बाबांचा जीव मी कसा घेऊ शकतोस? तुला 100% गॅरंटी आहे का मी इतकं वाईट आहे? या गोष्टीवरती आता ती काहीच बोलत नाही आणि तिला मग तो सांगू लागतो की तुझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मी नक्की देईल आणि विथ प्रूफ मी तुझ्यासमोर येईल. मी कुठलाही गुन्हा केलेला नाही किंवा मी कुणाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला नाही हे मी सिद्ध करेल आणि ज्या दिवशी मी सिद्ध करेल त्याच दिवशी तुझ्यासमोर येईल. ह्या गोष्टीवरती ईश्वरी आता स्पीचलेस होते. तिला आता काय बोलावं काही सुचत नाही. आपण ह्या गोष्टीवरती काही करावा. त्यावेळेला अर्णव तिला एकच गोष्ट म्हणतो, फक्त तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही ह्या गोष्टीची मला खंत राहील आणि मी तुझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला नाही हे मी लवकरच सिद्ध करेल. मामा अर्णवला भेटायला पोलीस स्टेशनमध्ये जातात. शनिवार रविवार पडतायत, संध्याकाळ झाली आहे, तुला बेल मिळत नाही आहे, 2 दिवस तरी तुला आणखी ह्याच जेलमध्ये राहावं लागेल. हा त्या राजेशचा प्लॅन खरंच खूप सक्सेस झाला. त्याने वेल प्लॅन करून तुला ह्या सगळ्या गोष्टीत अडकवलं आहे. आता ह्याचा आपण पुढे काय करायचं ह्या गोष्टीवर दोघंजणं बोलत असतात. मामांना आता अर्णव शांत डोक्याने एक प्लॅन सांगू लागतो. आता तो प्लॅनच वर्कआउट होणार आणि राजेशचे सगळे गुन्हे त्याचे त्यालाच कबूल करायला भाग पाडणार. आणि इकडे चिडलेली ईश्वरी मात्र कठोरातली कठोर शिक्षा अर्णवला व्हावी ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करणार. नम्रता तिला समजवते की असं काही करू नको, अर्णव सर असं करणार नाही. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.